नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील जागा वाटपासंदर्भात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या नेतृत्वात गठीत करण्यात आलेल्या महाराष्ट्र काँग्रेसच्या समितीची बैठक हॉटेल लीला मुंबई इथं पार पडली. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत काँग्रेस पक्षाच्या भूमिकेबाबत सविस्तर चर्चा झाली. या बैठकीला माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात, विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार श्रीमती वर्षाताई गायकवाड, माजी मंत्री आमदार अस्लम शेख, आमदार भाई जगताप, प्रशासन व संघटन सचिव नाना गावडे आदी मान्यवर उपस्थित होते.